श्रद्धा, भक्ती आणि पावित्र्य याचं प्रतीक म्हणजे गणेशोत्सव. परंतु याचं भान चतुर्थीसाठी स्पेशल ट्रेन सोडणाऱ्या रेल्वेलाही राहिलं नसल्याचा संतापजनक प्रकार समोर आलाय. मडगावहून मुंबईकडे खास गणपती स्पेशल ट्रेन सोडण्यात आली, परंतु या रेल्वेची स्वच्छताच करण्यात आली नव्हती. सर्व सीट अस्वच्छ होत्या, त्यामुळं अनेक गणेश भक्तांना बसताही आलं नाही. लहान मुलं आणि महिलांसोबत प्रवास करताना ही अस्वच्छता आणि हा त्रास सहन करण्यापलीकडचा होता. त्यामुळे काही गणेश भक्तांनी तक्रार केली. तक्रारीनंतर संबंधित ठेकेदार आला. त्याला विचारणा केल्यानंतर त्याने हुज्जत घालण्याचा प्रयत्न केला. तो उडवाउडवीची उत्तरं देऊ लागला. तिकिटाचे पैसे आधी घेता तर मग स्वच्छता आधी का करत नाही? ट्रेन सुटून 5 तास झाले तरी स्वच्छता का केली नाही, अशी विचारणा संबंधित ठेकेदाराला करण्यात आली.
हे कसली साफसफाई आहे तुमची? तीन तीन टिश्यू खराब झालेले.
तो करवा देंगे ना आपका।
करवा देंगे नहीं.
सर्वांचे म्हणजे मडगाववरून तू बोललास ना, मडगाववरून साफ करून आली गाडी.
आप बोलना.
तू बोललास की नाही? मग बोललास ना तू? म्हणजे साफसफाई येईल, साफ आहे सीट, साफ आहे तुमच्या
टोटल टोटल ऐसा ही सीट है बोल रहा हूँ, ऐसा है पूरा कोच का ऐसा ही है बोल रहा हूँ.
सगळ्याच कोचचे सगळे.
सैनिटाइजर मारा, टिश्यू पेपर से पोछा है हमने, तभी भी क्लीन नहीं हुआ.
स्लीपर में खाली ऐसा है, बाकी कोच में नहीं है.
हाँ,
एसी में कैसे क्लीन होगा उसको?
एसी क्लीन है
तो ये भी होना चाहिए ना.
पैसे घेतात ना, पैसे घेतात ना तुम्ही,
तो बराबर बात,
चार्जेस
काय ना होत.
बराबर है.
नाव काय? आयडी दाखवा, आयडी नाव दाखवा, नाव दाखवा ना.
तुम्हें करवा रहा है ना सब,
मग तू काय बोलला, मडगाववरून करून आणली साफ.
वो बराबर बोल रहा है. मैं भी वही बोल रहा हूँ.
कोकणासाठी सोडलेल्या गणपती स्पेशल गाड्या आहेत
टोटल ऐसे ही सीट है, आप पूरा क्लीन नहीं तो मैं करवा रहा है ना क्या आप.
आणि त्यांची अवस्था आहे.
तू काय बोलला?
मैं बोल रहा मडगांव से ऐसा ही आया हूँ. आप
साफ करून आली बोलते ना तू, साफ करून आला बोलला तू, पलटी खाऊ नको.
पलटी नको बाबा, मैं करवा रहा ना, करवाएगा ना मैं.
पण पहिलं व्हायला पाहिजे ना, लोकांना कंप्लेंट दिल्यानंतर काय होतंय ते?
कंप्लेंट देखा है मैंने.
आपने कंप्लीट किया आया ना मैं और करवाएगा या जितना मैंने
पण कंप्लेंट केलं,
ऑलरेडी हम लोग 4 घंटे बैठे, ऑलरेडी लग चुका है गंदगी.
बराबर है,
गाडी मडगाववरून सुटली भाऊ,
कपड़े गंदे हो गए, हमने टिश्यू से पोछा,
बराबर है,
आता गाडी वैभववाडी सोडली आहे.
सैनिटाइजर मार के पोछा है.
बराबर दादा, बराबर है.
किती वेळ झाला गाडी सुटून? गाडी सोडून किती वेळ झाला? हे बघ, गाडी सोडून किती वेळ झाला? 5 वाजता गाडी सुटली आहे, आता वाजले किती?
नाही, तो करायलाही तयार नव्हता आधी. आधी म्हणतो सगळे असेच आहेत.
4:30 वाजता.
9:30 वाजत आले, 9, 4 तास झाले गाडीला रनिंग होतीये.
वही बोल रहा हूँ, करवा रहा हूँ मैं सीट. आप करने दो ना आप.
अरे पण विषय काय आहे, पहिले काय नाही झाले? आम्ही कंप्लेंट का द्यावी लागते आम्हाला? पैसे तुम्ही घेतात ना पहिले,
अभी यही ऑप्शन है, करवा सकते हैं और क्या सबका जितना वो करवा सकेगा.
सगळ्यांच्याच करावं लागतील तुला.
अभी आप
हा करून
किती टाइम लागणार?
करवाएगा, अभी इधर ही खड़ा रहेगा तो कैसा होएगा?
आता किती टाइम लागणार?
5 मिनट आएगा, मैं कपड़े लेके को ये
कपडा
अच्छे है ना, इन्फेक्शन होता है.
त्यानंतर गणेश भक्तांचा संताप पाहून अगदी प्रवाशांवर उपकार केल्यासारखं स्वच्छता करायला त्यानं सुरुवात केली. ओल्या टिश्यूनं पुसलेल्या सीट्स किती घाण होत्या हे पाहून मगच या ठेकेदाराची बोबडी वळली. दरम्यान आधी तिकिटाचे पैसे घेणारी रेल्वे खास गणेशोत्सवासाठी स्पेशल ट्रेन सोडण्याची नौटंकी करते, तर मग गणेश भक्तांची अशी अवहेलना का करते असा प्रश्न उपस्थित होतोय. दरम्यान रेल्वेच्या या अनागोंदी कारभाराबाबत वरिष्ठांकडे तक्रार करण्यात येणार आहे. Bureau report, hello Sindhudurg.